आपण आता एक क्विक रॅपिड फायर खेळूया.
अरे बापरे!
<chuckles> आर्या की निक्की जास्त इरिटेटिंग कोण आहे?
निक्की 100%.
ओके. इरिना की अरबाज कोण जास्त जवळचं आहे?
अरे डेफिनेटली इरिना.
मला वाटलं अरे डेफिनेटली अरबाज बोलतोय.
नाही, नाही, इरिना यार. क्लोज तर ऑब्व्हियसली इरिनाचीच होतो मी.
इरिनाने म्हटलं होतं की बाहेर येऊन वैभवकडून मराठीचा क्लास घेणार, हा होणार आहे की नाही? <chuckles>
मलाच फोन लावून विचारायला लागणार आहे, बाबा तू रेडी आहेस का क्लाससाठी?
ओके.
कारण की अजून कॉन्टॅक्ट नाही झालाय माझा तिचा.
तुझ्याऐवजी या आठवड्यात कोण बाहेर यायला हवं होतं असं तुला वाटतं?
मी नाही सांगू शकत, कारण की जर मी ह्या गोष्टी एवढ्या चुकून सुद्धा मी जर एवढे दिवस राहिलोय, तर मला असं वाटतंय की जे डिसिजन घेतले ते योग्यच असेल. आता मला असं कोणाला हे म्हणायचं नाही की हा कमी खेळतोय, तो कमी खेळतोय. जे 10 लोक आहेत ते फुल ऑन स्ट्रॉंग आहेत, एवढंच म्हणेन मी.
जर तुझ्याकडे अरबाज सारखा डिलिमा असता कॅप्टन्सीच्या बाबतीतला, तर अरबाज सोडून आणि जान्हवी सोडून बाकी कोणाला कॅप्टन बनवलं असतं?
अरे बरेच जण आहेत. अंकिता होती, नंतर <clears throat> Suraj झाला, पण सूरजला मी पहिल्यापासून हेच म्हणत आलो की सूरजला माणसं कळतात पण गेम नाही कळत. सो याचा अर्थ असा नाही की तो वीक आहे असं नाही आहे, तो स्ट्रॉंग कंटेंडर आहे. अभिजित पण आहे त्या बाबतीत. पॅडीदादा एक होते ज्यांना खरंच कॅप्टन्सी चांगली केली असती त्यांनी. वर्षा त्यांनी पण चांगली केली. वर्षा त्यांनी पण खूप भरपूर प्रयत्न करून करून कॅप्टन्सी करत होते.
हो, केलं. टीम बीला तू दिलं असतंस प्राधान्य.
हां, definitely, definitely.
Yes. Top 3 मध्ये कोण दिसतंय आता तुला?
Suraj for sure, Janhvi पण आहे, अंकिता मे बी, अभिजित. अरबाजचं नाव नाही घेते मी, कारण की तो ज्या पद्धतीने आत्ता खेळतोय तो तसंच खेळत राहिला तर मला नाही वाटत की जास्त वरती जाईल.
जाईल. आणि आता शेवटचा प्रश्न, मालवणी मराठी भाषा आहे की नाही?
अरे आहे रे बाबा. <laughs> मी
आहे ना? मान्य केलंय आता परत मान्य केलंय.
आहे. मी तिथे तशा गोष्टी घडल्या नव्हत्या. तिथं एक वाक्य होतं जे रूल बुकमध्ये होतं, शुद्ध मराठी. तर मला काहीतरी करून आम्ही काय करतो ना, तिथे एक रूल्स येतात ना, तर आम्ही लूप होल्स शोधायचा प्रयत्न करतो तिथे. तर तिथे आम्ही बरेच लूप होल्स शोधतो की बाबा हे पण असू शकतं, हे पण असू शकतं, ते पण असू शकतं. तर त्या बाबतीत ज्यावेळेस मी बोललो की बाबा असं असं आहे, त्यावेळेस अंकिताने आवाज उठवला होता आणि अभिजितने पण आवाज उठवला होता की अरे तू असं कसा बोलतोय म्हणून. पण त्यावेळेस मला लूप होल शोधायचं होतं फक्त, ना की कुठल्या कोणाला करायचं होतं की असं काही नव्हतं. मी तर उलट माझीच भाषा शुद्ध नाही, मी कुठनं तुम्हाला सांगणार आहे की कुठली भाषा आहे आणि कुठली नाही.
ओके.
सर उलट सगळ्या लँग्वेजचा रिस्पेक्ट आहे मला. मी कधी भाषेवरती कोणाच्या कधीच काय बोललेलं नाही आजपर्यंत, आणि हे बोललो तर हे एवढं मोठं झालं. <laughs> तर आहे, अरे मग का नाही आहे.
पण आहे. आहे ना? आहे. <chuckles> ओके.
आणि जरी कोणाला वाईट वाटलं असेल तरी खूप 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 मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो, सॉरी बोलतो सगळ्यांना.